शहरातील जिंतूर रोडवरील 2 दिवसीय इज्तेमाची विश्वशांतीची दुआ करून सांगता, लाखो मुस्लिम बांधवांची उपस्थिती. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील उर्दू मदरसा परिसरात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा 2 दिवसीय तबलिगी इज्तेमास बुधवार 1 जानेवारी रोजी फजरच्या नमाज नंतर सुरुवात झाली होती. आज गुरुवार 2 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता उपस्थित मौलवींनी विश्वशांतीसाठी सामूहिक दुआनंतर इज्तेमाची सांगता झाली. परभणी हिंगोली जिल्ह्याच्या तबलिगी इज्तेमासाठी उर्दू मदरसा परिसरात 80 एकरमध्ये भव्य पेंडॉल टाकण्यात आला होता. परभणी हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक तालुका गावानुसार पेंडॉलमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. हजरत मोहम्मद पैगंबर साहेब आणि कुराणाने दिलेल्या शिकवणीसह संदेशाचे प्रत्येक मुस्लिम बांधवाने आपल्या दैनंदिन जीवनात आचरण केले पाहिजे. एकमेकांविषयीची आस्था बाळगून परस्परातील प्रेम नाते दृढ केले पाहिजे. त्याद्वारे कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य राखले पाहिजे, असा सूर तबलिगी इज्तेमाच्या समारोपीय दिवशी हजेरी लावलेल्या नामवंत मौलवींनी व्यक्त केले. यावेळी परभणी हिंगोली जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांची लाखोंच्या संख्येने उपस्थिती होती.
शहरातील जिंतूर रोडवरील 2 दिवसीय इज्तेमाची विश्वशांतीची दुआ करून सांगता, लाखो मुस्लिम बांधवांची उपस्थिती. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील उर्दू मदरसा परिसरात परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात 2 दिवसीय तबलिगी इज्तेमा बुधवार 1 जानेवारी रोजी फजरच्या नमाज नंतर सुरुवात झाली होती. आज गुरुवार 2 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता उपस्थित मौलवींनी विश्वशांतीसाठी सामूहिक दुआनंतर इज्तेमाची सांगता झाली. परभणी हिंगोली जिल्ह्याच्या तबलिगी इज्तेमासाठी उर्दू मदरसा परिसरात 80 एकरमध्ये भव्य पेंडॉल टाकण्यात आला होता. परभणी हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक तालुका गावानुसार पेंडॉलमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. हजरत मोहम्मद पैगंबर साहेब आणि कुराणाने दिलेल्या शिकवणीसह संदेशाचे प्रत्येक मुस्लिम बांधवाने आपल्या दैनंदिन जीवनात आचरण केले पाहिजे. एकमेकांविषयीची आस्था बाळगून परस्परातील प्रेम नाते दृढ केले पाहिजे. त्याद्वारे कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य राखले पाहिजे, असा सूर तबलिगी इज्तेमाच्या समारोपीय दिवशी हजेरी लावलेल्या नामवंत मौलवींनी व्यक्त केली. यावेळी परभणी हिंगोली जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांची लाखोंच्या संख्येने उपस्थिती होती.